नमस्कार, मी कोमल the Jhakaas रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत गाजरचा हलवा. त्यासाठी मी एक किलो गाजर घेतलेले आहेत. गाजरचा मागचा भाग आणि देठाचा भाग आणि पुढचा भाग थोडासा कट करून असं हे पहा, असं स वरच्यावर अशी साल काढून घ्यायची. अशी मी सर्व गाजरांची साल काढून घेतली बघा. आता आपण हे सर्व गाजर खिसून घेऊया. तुम्हाला जर खिसायचे नसतील तर बारीक बारीक तुकडे करून मिक्सरमधून बारीक केले तरी चांगला होतो हलवा. आता आपण गॅसवर एका पॅनमध्ये तीन चमचे तूप, हे गाईचं तूप आहे, तूप थोडं गरम झालं की त्यामध्ये आपण हे खिसलेले गाजर चांगले परतून घेऊया. परतल्यावर गाजराचा कलर बदलतो. हा गाजर हलवा आपण आरामात आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये स्टोअर केला ना तरी चांगला टिकतो. आता आपण एक वाटी साखर टाकूया. एक वाटी साखर म्हणजे ही अडीचशे ग्राम साखर आहे, पाव किलो. ती पण चांगली मिक्स करून घ्यायची आणि झाकण ठेवून पाच मिनटं वाफ काढायची. साखर विरघळली बघा. आता आपण दूध टाकूया. हे असे मी दोन ग्लास दूध ओतले, म्हणजे अर्धा लिटर दूध आहे. झाकण ठेवून आता आपण दहा मिनटं शिजवून घेऊया हलवा. हे पहा, दहा मिनटानंतर हलवा चांगला शिजलेला आहे. यावर आपण आता अर्धा चमचा आहे ना, पोह्याचा चमचा असतो ना, तो अर्धा चमचा वेलची पूड, ती चांगली मिक्स करून घ्यायची. मस्त वास येतो. आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकायचे. काजू, बदाम, पिस्त्याचे काप घेतलेत. तयार आहे गाजरचा हलवा. हे पहा किती छान झालाय. आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा किती मस्त गाजरचा हलवा तयार आहे. धन्यवाद.